मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की मनुष्य जन्माच्या ज्या 4 लाख योनी आहेत त्या फक्त मानव एका जन्मातच पार करू शकतो. याचं साक्षात उदाहरण म्हणजे ऋषी वाल्मिकी. वाल्मिकी ऋषी यांचं जीवन हे सर्वात मोठं प्रमाण आहे. ते जन्मतः संत नव्हते, ते तामसिक स्तरावरती होते, क्रूर, शिकारी आणि कठोर. मानव योनीची पहिली पायरी अज्ञान, वाल्मिकी तिथे होते. मग त्यांना एक प्रश्न हलवून गेला की तुम्ही पाप करता ते मी का सोसू? हे ऐकून चेतनेची पहिली झेप सुरू झाली आणि त्या दिवसापासून त्यांनी समाधी स्तराच्या दिशेने 4 लाख पायऱ्या चढायला सुरुवात केली. रामनामाचा जप, ध्यान, तप त्यांनी स्वतःला रूपांतरित केले एका आयुष्यात, शिकारी ते महर्षी तपस्वी. आणि हा प्रवास फक्त मानवच करू शकतो, कारण मानव योनी एकमेव ॲडजस्टेबल योनी आहे. अशी योनी आहे जिथे चेतना बदलते, कर्म बदलतं आणि जीवन बदलतं आणि शेवटी गंतव्य पण बदलतं. इतर सर्व योनी फिक्स्ड आहेत, पण मानव योनी डायनॅमिक. म्हणूनच शास्त्र म्हणतं, माणूस जन्माला येतो तो पाषाणासारखा, पण मरणं शंकरासारखं शक्य आहे.